नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा सुंदर असं organizer बघणार आहोत, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने, कसलाही गोणीचा वगैरे वापर न करता फक्त जुन्या साडीचा वापर करून या ठिकाणी तुम्ही साडीच्या ऐवजी बेडशीटचा सुद्धा वापर करू शकता. तुमच्याकडे जुनी बेडशीट जर असेल तर त्याचा सुद्धा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये करू शकता. तर इथं मग माझ्याकडे बघा साडी होती पडलेली, त्याचा वापर मी करणार आहे. सर्वात अगोदर बघा साईड साडीचे जे सरळ काठ आहेत ना तिथं आपण थोडंसं एक कट मारून म्हणजे सरळ असं आपलं कापड येईल. क्रॉसमध्ये आहे थोडंसं ना, ते आपण अगोदर सरळ कट करून घेऊ या पद्धतीने. एवढी आपण पूर्ण साडी लागणार नाही, पण तुम्ही घेऊ शकता जुनी साडी वगैरे, भरपूर अशा आपल्याकडे साड्या पडलेल्या असतात. या ठिकाणी बघा आता मी सरळ कट करून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी गोणीचा वगैरे कसलाही वापर नाही केला, पण तुम्ही करू शकता तुम्हाला जर पाहिजे असेल थिकनेस वगैरे चांगला तर. या ठिकाणी बघा साडी व्यवस्थित अशी मी अशी आथरून घेतली. जी पदराची साईड आहे तिकडून मी कट करणार आहे. तुम्हाला इथं माप पण दाखवते. या ठिकाणी बघा जेवढा आपला पदर आहेत ना तेवढा मी माप घेणार आहे. या ठिकाणी बघा पंचवीस इंच असं येतं, एवढं पंचवीस इंच मी घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बघा स्क्री स्क्रीनवर पण माप दाखवलं आहे, पंचवीस इंच आन्सर घ्यायचा आहे. आणि जी रुंदी आहे ते बघा इथं इथं आहे पंचेचाळीस इंच जवळजवळ. या पद्धतीने बघा आपण स्क्रीनवर सुद्धा माप दाखवलं आहे. या पद्धतीने आपल्याला डबल पीस कट करून घ्यायचा आहे, कारण थिकनेस वगैरे चांगला येईल म्हणून मी डबल घेतलेला आहे. बघा असं डबल फोल्ड करणार आहेत, म्हणजे पंचवीसचे आपल्याला डबल घ्यायचं आहेत. बघा इथं पन्नास इंच असं होतं, एक निशाण मारून आपण हे पीस कट करून घेऊ. आता या ठिकाणी आपल्याला एक पंचवीस इंचाची चेनसुद्धा लागणार आहेत. तर इथं आपली कटिंग झाली आहे. व्यवस्थित डबल फोल्ड करून आपल्याला कडेकडेने अगोदर शिलाई मारून घेऊ आपण. बघा अशा कडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. इथं मी बघा पंचवीस इंचाची चेनसुद्धा घेतलेली आहेत. तर आता मी तुम्हाला स्टिचिंग दाखवते. आता एकदम सोपी पद्धत आहे, चेन वगैरे लावायला सुद्धा काहीच टेन्शन नाही आहेत. सर्वात अगोदर आपण अगोदर कडेकडेने शिलाई मारून घेऊ सर्व साईडला चारी पण. तुम्ही याच्यामध्ये गोणीसुद्धा टाकू शकता आतमध्ये, गोणी जर टाकली तर अजून मजबूत असं होईल. आता साडी नवी सारखी आहे माझ्याकडं पडलेली, जास्त वापरलेली वगैरे नाही आहेत.
तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप दाखवत आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. बघा आता या ठिकाणी आपल्या चारी पण साईडला शिलाई मारून झाल्या आहेत. हो तर तुम्ही मध्ये सुद्धा आडव्या उभ्या शिलाई मारू शकता. आता बघा जी पंचवीस इंचाची बाजू आहेत ना तिथं आपल्याला चेन जोडून घ्यायची आहे. तर या ठिकाणी चेन बघा या पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे आपल्याला. उलटी ठेवायची चेन कापडावरती, या पद्धतीने सरळ शिलाई मारून घ्यायची. बघा चेन लावायला अजिबात हे नाही होत. ह्याच्यावरती बघा चेन आजच्या साईडने फोल्ड करायचं आपल्याला कापड आणि ते ह्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपली चेन व्यव मस्त व्यवस्थित एकदम फिनिशिंगमध्ये लावली जाते. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. आता दुसरी साईड आहेत बघा तीसुद्धा आपल्याला या पद्धतीने ठेवायची आहे चेनवरती आणि सेम तशीच आपल्याला शिलाई मारून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. याला चेन थोडीशी मोठी लागते म्हणजे तर आपल्याला पंचवीस इंचाची इथं चेन लागली आहे. आता त्याच्यावर आपण एक दाबटीप मारून घ्यायची आहे. हे बघा चेनच्या कडेकडे एक दाबटीप मारून घ्यायची, कापड असं आतच्या साईडने फोल्ड करून. बघा इथं आपली चेन पण लावून झाली आहे. एक्स्ट्राची चेन आपण ती कट करून टाकणार आहोत नंतर. आता या पद्धतीने बघा तुम्हाला दाखवते. आपल्याला बघा असं सेंटरच्या खालती घ्यायची आहे चेन. या पद्धतीने आपल्याला खालच्या साईडने सहा इंच अंतर सोडायचं आहे. बघा या पद्धतीने चेनच्या खालती सहा इंच अंतर सोडायचं आहे आणि साडेपाच पाच इंचाचे आपण या ठिकाणी बॉक्स रेडी करून घ्यायचे आहे. असे आखून घ्यायचे अगोदर चारी पण साईडला. बघा या पद्धतीने बॉक्स कट करून घ्यायचे आहे.
बघा तेच पीस असे उचलून मी चारी पण साईडला बॉक्स कट करून घेत आहे. तर आता या ठिकाणी आपले बघा चारी पण बॉक्स कट करून झाले आहे. आता आपल्याला बघा या दोन्ही समान साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. चला तुम्हाला दाखवते. व्यवस्थित पकडायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहे. चला तुम्हाला मशीनवर पण शिलाई मारून दाखवते. या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झाली आहे. डबल डबल शिलाई मारून घ्यायची. तुम्ही या ठिकाणी पायपिंग वगैरे सुद्धा करू शकता, जर धागे वगैरे जर जास्त निघत असतील तर कापडाचे, त्याच्याने फिनिशिंग वगैरे पण छान येते. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. इथं एक्स्ट्राची चेन मी कट नाही केली, तशीच ठेवली आहे, तुम्ही कट करून टाकू शकते. आता या पद्धतीने बघा आपल्याला जे आपण बॉक्स कट केले आहेत ना ते असे पकडायचे आहे व्यवस्थित आणि शिलाई मारून घ्यायच्या सरळ. चारी पण बॉक्स आपल्याला याच पद्धतीने शिवून घ्यायचे आहे. बघा आपले चारी पण बॉक्स रेडी झाले आहेत. तुम्हाला आता ही बॅग ओपन करून दाखवते मी आणि याच्यात कपडे वगैरे सुद्धा सगळे भरून दाखवते मी किती मोठ्या साईजचे झाले आहेत म्हणून. याच्यात तुम्ही ब्लँकेट वगैरे सुद्धा ठेवू शकता. खूप असं मोठं organizer तयार झालं आहे. बघा इतके सारे कपडे भरले तरी अजून organizer रिकामच आहे. याच्यात आपण ब्लँकेट, बेडशीट वगैरे ठेवू शकतो. जे आपल्याला कपडे नेहमी वापरायचे नसेल, हेवी साड्या वगैरे असेल त्यासुद्धा याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.
तर बघा किती सुंदर याचा लुक आला आहे आणि खूप मोठ्या साईजचं तयार झालं आहे. तुम्हाला दिसलं असेल किती मोठं झालं आहे ते. याच्यामध्ये कपडे पण खूप सारे मावू शकते. नक्की ट्राय करून बघा, एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही आहेत आणि चेन लावायचं वगैरे पण झंझट नाही. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.